बेळगाव तालुक्यातील धामणे गावातील बोरवेलचे पाणी अत्यंत गढूळ असून पिण्यायोग्य नाही असा ग्रामस्थांचा आरोप आहे. अनेक दिवसांपासून हे पाणी गढूळच येत आहे. पाणी स्वच्छ नसून त्यामध्ये घाण मिसळलेली असल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. हे पाणी अनेक महिन्यांपासून एकाच जागी उभं राहिल्यामुळे दूषित झालंय. धामणे गावामध्ये पिण्यासाठी फक्त बोरवेलचाच आधार आहे. याला पर्याय म्हणून दुसरा कोणताही पाण्याचा स्रोत उपलब्ध नाही. पिण्यासाठी, कपडे धुण्यासाठी, जनावरांना पाणी पाजण्यासाठी तसेच इतर कामांसाठी हेच पाणी वापरलं जातं. दुसरा कोणताही जलस्रोत नसल्यामुळे ग्रामस्थांना हेच पाणी वापरणं अपरिहार्य बनलं आहे. दूषित पाणी प्यायल्यानं आजार होण्याची भीती ग्रामस्थांना सतावत आहे. पाणी नीट नसल्यानं काही लोक ते प्यायला टाळत आहेत. मात्र पाण्याची गरज रोजची असल्यामुळे काही जण शेजारच्या गावांमधून पाणी आणून वापरत आहेत. दूषित पाण्यामुळे पसरणारे आजार हे विषाणू, बॅक्टेरिया आणि परजीवी यामुळे होतात. मळमळ, रोगकारक किंवा इतर प्रदूषित घटक असलेले पाणी प्यायल्यास किंवा अशा पाण्याच्या संपर्कात आल्यास हे आजार होण्याची शक्यता असते, अशी चिंता व्यक्त केली जात आहे. धामणे ग्रामपंचायतीने गावातील विविध बोरवेलचे पाणी दूषित असल्याचे फलक गावभर लावले आहेत. मात्र ग्रामस्थांचा ठाम आग्रह आहे की ग्रामपंचायतीने गावासाठी पर्यायी टँकरद्वारे पाण्याची व्यवस्था करावी.
आमच्या गल्लीमध्ये गटर नाही, पाणी आहे पण ते स्वच्छता नाही पाण्याची.
का?
आणि लोक आजारी, संडास वगैरे उलटी होले 15 दिवस झाले, खरं कोण पंचायतीतले येऊन बघीना तिथे.
लोक आजारी व्हायलेत. हां.
आणि काल डॉक्टर आणि आशा वर्कर बाया येऊन घरातनं पाणी झाकून ठेवला का नाही एवढंच बघायले.
हं.
त्या नळाचं आणि ते गटराची घाण ते त्यांना दिसत नाही पंचायतीला.
घरामध्ये या पाण्यामध्ये काही किडे झालेत म्हणताय तुम्ही.
किडे होय झालेत की किडे झालेत.
हं.
आणि आता ते शिवारातलंही पाणी येऊन सगळं गल्लीमध्ये पोराबाळांचे पायसुद्धा कुसतात पावसात, तिथे तग पडलाय.
हं, हं.
आणि ते आता वरचेवर येऊन गटर काढतो काढतो एवढंच म्हणतात आणि ते गटराची काय सोय करीत नाहीत.
हं. बरं, मग तुम्ही आता प्रशासनाला काय विनंती करताय?
आता आमच्या गल्लीमध्ये गटर काढून आम्हाला पाण्याची तरी स्वच्छता करून द्यायची.
हं. बरं. आता पाऊस चालू झाल्यापासूनही चालू आहे का?
नाही, पाऊस चालू झाला, जरा पाऊस पडला तर बी आमच्या गल्लीमध्ये चिखल होत आहे, पाणी तुंबत आहे, पाणी जात नाही खुलीकडे.
हं. मग हे प्यायचं पाण्याचा त्रास कधीपासून चालू आहे?
तो प्यायचा पण पाण्याचा रस्ता एक महिना झाला.
ह्या गल्लीत तेवढंच आहे की बाहेरच्या गल्लीमध्ये पण?
ह्या गल्लीतलं पाणी हे गोडं पाणी म्हणून लई लोक वापरतात.
हं.
पियोस वापरोस काय त्यासनं मिळताय, खरं पियोस इथलंच नाही त्यात.
हं. पोज पोज मॅडम?
पियोस अर्ध गाव पाणी नेत आहे इथलं. खरं त्या पाण्यास आत्ताच हे 15 दिवस झाले किडे झाल्यात. मग कल आशा वर्कर बाई आणि डॉक्टर येऊन बघून गेले. मग ते गटरापासूनच झाले म्हणतो आम्ही असं. तर आम्ही आमच्या गल्लीचं गटर काढून आम्हाला पाण्याची स्वच्छता करून द्यायची.
तुम्ही त्यांना काय सांगू शकता आता?
तुमचं नाव मावशी?
कल्पना भाऊराव पाटील.
आणि
मॅडम, हे पाण्याचा त्रास जे काही आहे ना, किडे वगैरे व्हायलेत म्हणतात, मग ते खरं आहे का?
हां. हो, खरंच आहे.
हां.
सगळ्यांनी घेऊन जायलेत की नाही, त्याच्यामध्ये सगळं दिसाले ते. त्यांनीच आम्हाला बोलालेत की किडे आलेत म्हणून पाणी पिऊ नका म्हणून, असं लोक सांगालेत.
बरं. हां, मग ही गटारामुळं तर त्रास चालू आहे की पाण्यामुळं आजार चालू आहे?
सगळं कशाबद्दल ते काय माहिती नाही. वट्ट ते पाणी तरी जात नाही का नाही, तिथेच थांबलेलं आहे ते
हं.
गटरचं पाणी.
गटरचं पाणी.
आणि आधी इकडचं पंचायतीवाले येऊन स्वच्छ वगैरे करतात काय मग?
काल करून गेले बघा, ते कसं पाणी तसंच आहे, तर वरचा वरचा कचरा तेवढं काढून गेलेत.
हां. आता ते हे पाणी प्यायचं नाही म्हणून बोर्ड कधी लावून गेले का?
काल लावून गेलेत. काल पाणी पण स्टेटिंग लागून गेलेत आणि हां, आणि फोटो पण काढून गेलेत.
ते आता हे घटना आता हे होऊन 2 आठवडा झाला.
झालं, 15 दिवस झाले बघा.
हो, त्यांनी काल येऊन व्हिजिट करून टेस्टिंगला गेले.
पाणी पिऊ नका म्हणून सांगितले.
आता सांगा तुम्ही.
काय सांगायचं पाणी पिऊन
आता अधिकारी लोक जाऊन काल येऊन असं सांगून गेले.
का हां, काल येऊन सांगून गेले पाणी पिऊ नका, स्टेटिंगला नेतो म्हणून असं सांगितलं मी सांगितलं. कालच सांगितलं मी तसं.
आणि हे आजार आहे ना, तुम्हाला हे गावात किती लोकांना चालू आहे?
हे जवळजवळ ह्या कोपऱ्याला तरी हाय, आतमध्ये पण आहेत आजारी.
हां. हां.
आणि आता आणि काय थोडे जरा कमी झाले.
तुमच्या घरात वगैरे काय कोण?
आमच्या घरात आमच्या जवळ मुलग्याला, त्यांना वडिलांना झालेलं.
बरं. मग तुम्ही कुठं दाखवलं बाहेर?
हो, दाखवलो की इथं वडगावमध्ये.
वडगावमध्ये.
आता जरा कमी आहे.
मग तुम्ही आता ह्या काय विनंती करू शकता या प्रशासनाला?
आता ह्याचं काय विनंती, आता दुसरं पाणी तर आणून एक हे सोय करायचं, नाहीतर हे क्लीन करायचं.
हं. हां.
पाईप वगैरे.
हां, घालून क्लीन करलं तरी हे होत आहे की स्वच्छ होतंयच की. हां, असं करायचं.
तुमचं नाव मावशी?
रेणुका पाटील.
Vinod Kolkar, KMM Marathi, Belgaum.